नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Aathavani Gavachya यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता कडावल प्राथमिक शाळा नंबर 1 इथे गॅदरिंग असा आज.
खाली असतो.
हे पावडर लागली तुझी माका. हे तीन, हे तू कोण रे?
सेनापती.
तू
राजा.
ए, राजा राजा आहे राजा. काय वा
ब्राह्मण. या गावचा ब्राह्मण आत्माराम पांडुरंग गणपती म्हणजे आ पा ब्राह्मण.
वा, तो गेलो बाहेर. तू याची तयारी झाली, यांची बाकीच्यांची बाकी आहे.
राक्षस.
वा वा वा. तू काय रे? ए तू काय असो? अशी तयारी चालू आहे यांची. धत्तर घालता.
ए यो.
तू काय करतल? तू चक्की वाजवतल.
तो घेऊन येतो. नाही नाही, चक्की वाजून काय उपयोग नाही तो. हा सुरुवात
तू कोण रे?
चंडिकासूर.
वा, हा तू मेन विलन. हं?
जय जयकार, जय जयकार, जय जयकार. या पाताळभुवनाचा राजा चंडिकासुराचा जय जयकार. या चंडिकासूर, नाही नाही,
तू मारतल एका? तू एका मारतल मग
मी मरतलो याच्या हातात त्या. माका तो मारतो.
आम्ही पळायला जातो.
तू जातलस होत. याची तयारी चालू आहे. तुमका दोघांक एक कॅरेक्टर होती, या वर्षी नाही, कसा वाटता?
आता आमका बघून बरा वाटत.
बरा वाटता म्हणता. तुमका दोघांका कॅरेक्टर होती, या वर्षी याचं कायच कॅरेक्टर नाही आहे. काय घेऊन इलं?
सारखं सारखं घे.
काय घेऊन इलं? गणपती. कोण आहे गणपती?
गणपती झाला डान्स.
डान्स होतो.
Hello guys, welcome back to another
पाठीमागे आवाज येत असतो तुला, पाठीमागे डान्स होतो. नाही ना रे, अजून किती डान्स होत? अजून 18 एक डान्स होतो. होय, 18 एक डान्स होतात. आणि आता 8 वाजतात. 8 वाजलेत म्हणजे कमीत कमी नाटक बिटक पकडून 10 वाजतात.
असताना एकाकी महाराजांची हाक. सेनापती, जसे हात तसे दरबारात सजवा.
काय प्रधानजी, कशी काय आहे राज्याची हालहवाल?
आपल्या कृपेने तर उत्तमच आहेत. गोरगरीब खूप कष्ट करत आहेत, तेव्हा ते लोक सुखात राहत आहेत.
बरोबर, उत्कृष्ट, छान. बरं बरं, चोरीमारी वगैरे?
बिलकुल नाही.
त्यांचं नाव काय म्हणालात?
जानसे.
बरं बरं, बोलवा त्यांना.
महाराजांचा विजय असो.
गवई बुवा, तुम्हाला काय येते? तबल्यावर पेटी वाजवता येते? नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवा.
महाराज, मी वाजत नाही, गवई आहे, संगीत गातो.
म्हणा काय, बरं बरं, म्हणा काहीतरी.
ठीक आहे महाराज. ओ गवई बुवा, काय करताय?
काय नाही, आवाज लावतो. आ आ आ आ आ आ वा वा प्रधानजी, तुमचा आवाज साखरेसारखा गोड आहे. बोला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे?
मला स्वतःला काही नको. सध्या संगीताचे दिवस वाईट चालले आहे. संगीत करण्यासाठी काहीतरी करा.
अवश्य अवश्य अवश्य. काय करावं बरं? हा, छान कल्पना सुचली प्रधानजी. संगीताला उत्तेजन दिले पाहिजे. आत्ताच्या आत्ता दवंडी पिटवा की आमच्या राज्यात सगळ्यांनी गाण्यातच बोलायचं.
अशी दवंडी पिटवा.
आत्ताच दवंडी देण्याची व्यवस्था करतो.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, आजपासून सर्व बोलणे व्हावे केवळ गाणे आणि गाणे, गाणे आणि तराणे, चालणारच इतर बलाने. राजाज्ञा जो मोडेल कोणी, देऊ सुळावर त्याच तक्षणी. ऐका हो ऐका, तुम्ही ऐका.
पोट दुखण्याची वेळ आली. इकडे तिकडे लोक नुसते गाण्यातच गात आहेत, साधं बोलणं कुठेच नाही.
माझ्यांची आज्ञा आहे ना, कोण मोडणार?
कोणाकोणाचे भिसाडे आवाज ते पण गाणार म्हणजे
लोक अगदी त्रासून गेले आहेत.
गद्य कोण बोलतो त्याचे पकडण्याचे काम आपले, आपणही गाण्यातच बोलायचं. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो आणि सुळावर चढवतो. ए ते बघ, तिकडे नवरा बायको भांडत इकडेच येत आहेत. चल त्यांची गंमत पाहूया.
तुम्ही मला कधी संसारात मदतच करत नाही, तुम्ही माझे कधी ऐकतच नाही. तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, आता मी स्वयंपाक करू कशाचा?
हे माझे आई नकोस किंकाळू, हा चाललो बाजाराला, आणून घेतो माल तुला.
आणि येताना तुम्ही शेर दोन शेर वांगी आणा छान सुरेख.
आणि तो मी तेल तूप मीठ वांगी आणि
ते भांडण सुद्धा गाण्यातच करायचं.
हे आता गेले ना रोजी बाजारात, तिथेही गर्दी माणसांची.
समज मी दुकानदार, तू गिराईक.
दुकानदार दादा, दुकानदार, तुमचा कांदा कसा दिला?
रुपयाचं 4 शेर गावचा आहे.
तर मला 4 शेर द्या, घालू नका कचरा शेर.
आमचा माल पांढरा फेक, आमचे कांदे स्वच्छ सुरेख. <laughs> बाजारात इतकी गंमत उडाली असेल तर राजवाड्यात किती गंमत उडाली.
बाजारात
ते तर शास्त्रीय संगीत. चल चल तिथली गंमत.
आज तुझे तोंड कशाने सुकले? जा जा जनी घेऊन ये वैद्या. महाराज, महाराज, अरे काय झाले? महाराज, अरे बोल लवकरी. महाराज, प्रिय राजवाडा.
अरे धड तरी बोल.
महाराज, आपला प्रिय राजवाडा.
अरे बोल पुढे गद्या.
महाराज, आपला प्रिय राजवाडा जळून खाक झाला.
काय, माझा राजवाडा जळला? मेलो मेलो, ठार मेलो. अन मूर्ख आहे तू, आता सांगतोस?
क्षमा असावी महाराज, पण आपलीच आज्ञा होती ना सगळं गाण्यातच सांगायचं म्हणून.
खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी. आज्ञा महाराज. लोकांना म्हणावं, आजपासून नेहमीप्रमाणे बोलावं. जो कोणी गाईल त्याला सुळावर चढवा.
आत्ताच दवंडी देण्याची व्यवस्था करतो महाराज. आपला प्रिय राजवाडा सुखरूप आहे. थोडक्यात वाचला, आग विझवली.
फारच छान, फारच छान, उत्कृष्ट. आमच्या आज्ञाने हा सगळा घोटाळाच झाला. हे पहा, आता जो कोणी गाईल त्याला पहिल्यांदा सुळावर चढवा.
महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतो. आपण ही आज्ञा परत घेतली तर उपकार होतील, नाही तर अतिरिक्त माती होईल.
शाबास प्रधानजी, पटलं आम्हाला. रद्द केली आमची आज्ञा. खरं आहे तुमचं. अतितीर्ण माती हे कोणी म्हटलं असं म्हणतात आहे कोणी मला माहिती.
पण आज्ञा रद्द झाली ना?
झाली म्हणजे काय, झालीच.
महाराजांचा
जय जयकार असो, महाराजांचा जय जयकार असो.
राज त्यासी प्रथम नमन नम. जय भवानी जय शिवाजी दिट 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 धा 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 धा. जय भवानी जय शिवाजी दिट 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 धा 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 धा. जय भवानी जय शिवाजी दिट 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 धा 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 धा.